चला नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. राशी ब्रेसलेट बहुतेक करून सगळ्यांची घेऊन झाली असतील, जे राहिले असतील त्यांनी फटाफट राशी ब्रेसलेट घ्या. मार्च एंडिंगपर्यंत पसनं त्याला मी रेकी देत आहे, त्याच्या पुढं मात्र ब्रेसलेट घेतलेलं चालणार नाही. कोणाची ब्रेसलेटला रेकीचे नियम आलेले नाही आहेत त्या सगळ्यांनी हाय करून आपले नंबरवरती घ्या. वानामध्ये ज्यांनी भाग घेतला आहे की साडी आणि कुंचम या वानासाठी ज्यांनी भाग घेतला आहे त्यांनी सुद्धा पैसे पे केले तर हाय करून नंबरवरती घ्या. दिव्याच्या वाण्यासाठी सुद्धा ज्यांनी पैसे केलेत पे त्यांनी सुद्धा हाय करून नंबरवरती घ्या, म्हणजे त्यांची कामं फटाफट होतील सगळ्यांची. ज्यांना रेकीचा नियम गेला आहे आणि त्याला भले दहा दिवस झाले तरी सुद्धा हाय करून नंबरवरती घेऊ नका, कारण ती प्रोसिजरमध्ये चालू असते की बाबा आज दहाची रेकी उद्या दहाची रेकी असं चालू असतं, त्यामुळं घेऊ नका कोणीही. दुसरी गोष्ट, व्हिडिओ यासाठी आज करायचा आहे मला की ना कुठला उपाय सांगायचा आहे ना काही सांगायचं आहे, सांगायचं आहे ते तुमचं वागणं माझं वागणं याबद्दलचं. मी हात जोडून सगळ्यांना विनंती करते की मी जे काम करते ते पूर्णपणे प्रामाणिकपणे करते की बाबा माझे रेकीचे क्लास झालेले नाही आहेत, माझे जेमस्टोनचे क्लास झालेले नाही आहेत आणि ह्याचं त्याचं बघायचं आणि विकायचं हे काम मी करत नाही, किंवा नुसता बडबोलीपणा करायचा जे लोक वेबसाईटवाले करतात की ह्यानं हे होतं, त्यानं कागद पेन घेऊन तुम्हाला अगदी दाखवलं तर तुम्हाला खरं वाटतं, पण ताई रेकी देते ही गोष्ट मात्र तुम्हाला खरी वाटत नाही. याबद्दल माझा प्रामाणिकपणा, माझा ओरिजिनल क्रिस्टल आणि माझी ओरिजिनल रेकी ही जितकी महत्त्वाची आहे ना तेवढीच ती तुम्हाला कामं कामं तुमची पॉवरफुलपणे करणार आहे. मी कधीही कोणाची लबाडी करत नाही, माझ्याकडं फक्त आणि फक्त प्रामाणिकपणा आहे. हां, उशीर जरूर लागेल. उशीर का लागतो? का तर आपल्याकडं तेवढे ग्राहक आहेत म्हणून आपल्याला उशीर लागतो. तर उशीर जरूर लागेल पण तुम्हाला मिळेल. म्हणून तुम्ही लगेच मला एक महिना झाला, मला पंधरा दिवस झाले हे म्हणून जर तुम्ही मेसेज करत असाल किंवा पाच दिवस तुम्हाला पैसे पे करून झाले आणि तुम्ही जर मला दीड हजार हाय पाठवत असाल तर त्याच्यात मी काय करणार आहे, कसं काम करणार आहे? खाली कंटिन्यू दीड हजार हाय येत आहेत, वरती कंटिन्यू फोन येत आहेत, काम कसं करणार मी? तुमच्या पायात काल टॅब पूर्णपणे हँग झाला माझा. दोन व्यक्ती होत्या, दोघींनाही मी काल बोललेली आहे की बास करा अरे कमेंट करणं किंवा हाय करणं बास करा. त्यावेळी त्यांनी बास केले आणि त्याच्यानंतरच्या स्त्रिया उद्धटपणे बोलत गेल्या. तर सगळ्यात पहिल्यांदा सांगते, तुम्ही दहा हजाराची जरी ऑर्डर केली असेल आणि तुम्ही माझ्याशी उद्धट बोललात तर मी तुमचे दहाचे दहा हजार रुपये माघारी द्यायची ताकद ठेवते माझ्यामध्ये. गरज नाही मला अशा कस्टमरची की जे माझ्यावर उलटून बोलतात, की ज्यांच्यासाठी मी रात्री अडीच वाजता जागून रेकी करते घरातल्या दहा दहा जणांच्या नावावर, ती माणसं जर मला उलटून बोलत असतील तर त्या लोकांना रेकी मी देणार नाही ना माझ्या वस्तू देणार. माझी इच्छा नाही, मी स्पष्ट सांगत असते. जिथं मला कळतं ना की इथं विश्वास नाहीये, इथं घाणेरडेपणा आहे, माझ्या माझ्या मनाबद्दल तुमच्या मनात घाण वासना आहेत ना, तर मी तिथं प्र प्रत्यक्ष सांगते की मला वस्तू द्यायचीच नाहीये तुम्हाला. ब्लॉक केलेल्या लोकांनी लक्षात ठेवा, कितीही हातपाय जोडा तुम्ही, तुम्हाला मी ब्लॉक काढणार नाही, का तर मी पूर्ण विचारपूर्वक तुम्हाला ब्लॉक केलेलं असतं. त्यामुळं माझ्या तीनशे तीनवर जरी तुम्ही कमेंट केल्या, काही केलं ना, तुमचे पैसे माघारी मिळणार आहेत ना काही मिळणार आहे. तुम्हाला तिन्ही नंबर हे पेमेंट करायला आहेत, पण ऑर्डर फक्त तुमची याच नंबरवर स्वीकारली जाणार आहे, हे पूर्णपणे लक्षात घ्या. माझ्या शिस्तीमध्ये थोडंसं राहा, जेव्हा पेमेंट करता तिथंच थांबा, त्याच्यावर दीड हजार वेळा हाय केला तर तुमचा मी बाय करेल, एवढं लक्षात ठेवा. मी त्या दीड हजार हाय म्हणून तुमची लगेच ऑर्डर घेतली नाही, तेवढ्या दीड हजार मेसेज खाली जाऊन मी तुमचा नंबर ठेवेल की तुम्हाला अजून पाच महिने लागले पाहिजेत. ही माझी टॅक्ट धंदा करायची. मी जेवढी शिस्त आणि कडक आहे ना त्याच प्रकारे मी काम करते, म्हणून रेकी माझ्यापाशी काम करते आणि म्हणून तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन किंवा योग्य त्या गोष्टी लाभ होतात. जर मी बाकीच्यांसारखं सुरुवात केली ना, आलं कुरिअर, धरलं धुरावर, भरलं पाकिटमध्ये आणि गेलं तुम्हाला, तर तुम्हाला वाटेल अगदी खूप मोठी ती, अगदी त्या ती माणसं खूप मोठी असतात जे धुरावर करून दाखवतात ना तुमच्यासमोर, ती माणसं मोठी असतात. किंवा जी माणसं खोटी बोलतात की मी रेकी करते पण त्या रेकीतला र माहीत नसतो त्यांना, ती माणसं तुमच्यासाठी मोठी असतात. कमी किमतीत मिळतं म्हणून मी फ्रॉड आहे, कमी किमतीत मिळतं म्हणून माझ्या वस्तू चांगल्या नाहीयेत, तर आता इथून पुढं घ्या की ऑफरच निघणार नाही. काय कराल काय कराल? मी सांगते, आत्ता महाराष्ट्रामध्ये जेवढे चॅनल चालू आहेत आणि जेवढ्या वेबसाईट चालू आहेत त्यांचा मी बाप आहे. त्यांच्यापेक्षा ओरिजिनल, त्यांच्यापेक्षा चांगलं आणि त्यांच्यापेक्षा पाच डिग्री ग्रँडमास्टरची रेकी ही तुम्हाला मिळत आहे. तिथं मी योग्यच आहे, ते योग्यच बोलणार आणि योग्यच करणार. फसवा फसवी माझ्याकडं नाही. माझ्याकडनं तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे मी की मिळायला उशीर लागेल, मी तुमच्या हे बघायला स्क्रीनशॉट बघायला उशीर लागेल, कोणत्याही प्रकारची घाबरायची घे नाहीये. तुम्ही त्या तीन नंबरवर काम के पैसे पे केलेत, ओमसाई क्रिस्टल येईल, अनिकेत कुलकर्णी येईल, सारिका कुलकर्णी येईल, हे सोडून कुठलीही नावं येणार नाहीयेत. त्यामुळे तुम्ही स्क्रीनशॉट केलाय की मी लगेच तुम्हाला तिथं नाही, मी एकटी काम करते, त्यामुळे मी लगेच रिस्पॉन्स तुम्हाला देऊ शकत नाही. मग तुमची इच्छा असेल तर मी पाच जणांचा स्टाफ ठेवते. आज जो क्रिस्टल तुम्हाला बाराशेला मिळतोय तो क्रिस्टल मी दोन हजारला विकते. आज जे बावीसशेला मी कुंचम तुम्हाला विकते ते कुंचम मी चार हजारला विकते. मला काय आहे, तुमच्याकडनंच लोकांचे पैसे काढायचे, मी कुठनं आणणार आहे काय? घरात माझ्या गठुडं भरून ठेवलंय पैशाचं.
करते मी लगेच चार दिवसात तुम्हालाही हे पोचतील. माझ्याही इथं सगळं ऑफिस भरलेले वर्कर तुम्हाला दिसतील, पण मी ते करत नाहीये. का करत नाहीये की माझ्या माणसांना पाचशे रुपये कमी पडावेत, तुम्हाला वस्तू घेताना पाचशे रुपये कमी पडावेत यासाठी मी माझ्या मी काम करत असते, कष्ट करत असते. दिवसातले सोळा ते सतरा तास मी काम करत असते आणि दोन ते तीन तास कशी तरी झोप घेत असते. मग एवढं सगळं ऐकून जर तुम्ही मोठ्या मोठ्या आवाजात माझ्याशी भांडत असाल तर तुमच्या पुढे काय हात जोडायचे का डोकं आपटून घ्यायचं? अनेक लोक आपल्या ह्याच्यात असली आलेली आहेत की जी आधवा तधवा मला बोलतात, जी खाली जाऊन घाणेरड्या कमेंट करतात. तर त्या लोकांना माझं पू कमेंट करणाऱ्यांना तर पूर्ण चांगलं आहे सांगणं आहे, तुम्ही कमेंट करा, मी तुमचा रिपोर्ट यूट्यूबला करते की तुम्हाला परत माझा व्हिडिओज दिसणार नाही. लगेच रिपोर्ट करत असते मी. आणि तुम्ही पण करा, जी क आवडणार नाही ना त्यांनी तुम्ही पण करा. तर कालच्या कमेंटचं तुम्ही म्हणाल ताई आम्ही हजार कमेंट चांगल्या करतो पण तू वाईट कमेंटचं कडे लक्ष देतेस, लक्ष देऊ नकोस. लक्ष देणार पण नाही आहे मी, पण या लोकांना कुठंतरी चाप बसणं हे महत्त्वाचं असतं. स्वतःचं नाव नाही, बैलगाडा शर्यत हे नाव घालतायत आणि कमेंट करतायत. का रे बैलगाडा शर्यतमध्ये माझाच मुलगा सगळ्याला पुढं पैसा वापरत असतो. जिथं जिथं बैलगाडा शर्यत असते तिथं संजय कुलकर्णी, अनिकेत कुलकर्णी नाव नाही, पैसे त्यांच्या बक्षिसासाठी पे केलेले, असा कुठला बैलगाडा शर्यतच नाहीये. म्हणून त्या माणसाला मी सांगितलं तू बैलगाडा करत असशील तर मी बकासूर तुला सोडेल, एवढं लक्षात ठेव. आज महाराष्ट्राचा राजा आहे बकासूर बैलगाडीवाला. तर तुम्हाला बैलगाडा शर्यत म्हणजे ताईला काही कळत नाही अशातला भाग धरू नका, हे आमच्या घरचंच काम आहे. त्यामुळं जो कुणी आहे ना तो हे केलेला बैलगाडा शर्यत हे वापरली, I D वापरली आहे, त्यानं पहिलं हिंमत असेल तर आपलं नाव तिथं घालावं आणि मग कमेंट करावी. त्याचप्रमाणे फ्रॉड आहे, अंधश्रद्धा आहे, तुझं दुकान घरी जाशील दुकान गुंडाळून, कुणाचे शब्द आहेत मला माहीत नाही, मी ह्याच्या आधी पण ऐकलेत हे शब्द, त्याच व्यक्तीच्या तोंडनं मी हे शब्द ऐकलेत. काहीच दिवसात दुकान गुंडाळून घरी जाशील. अरे का घरी जाईन मी? मी जर काम करते, कष्ट करते तर मी घरी का जाईन? माझ्या जर शंभर लोकांना अनुभव येत असेल तर ह्या कोण लागून गेल्या की मला दुकान गुंडाळून घरी जाईल म्हणणाऱ्या? विचार करत जा, प्रत्येक शब्द, प्रत्येक गोष्ट. व्हॉट्सअपवर सुद्धा माझ्याशी बोलताना विचार करून बोलत जा. तुमच्या अडचणींसाठी मी हे काम करतेय, ना की मी माझ्या स्वतःसाठी काम करतेय.
ती खोट्या कमेंट करायला लोक तिथं येतात आणि त्या खोट्या कमेंट आपण चेक करून बघितलं. माझ्या मैत्रिणी मला स्क्रीनशॉट पाठवतात, ताई हे आहे का बघ आपल्याकडं, ही याची इतक्या वेळा कमेंट आहे. मी लगेच चेक करते. अनेक वेळा गीताला सुद्धा म्हणते, अनेक वेळा ती लोकच आपल्यामध्ये नसतात, म्हणजे आपल्यामध्ये शिरून ती लोकं फ्रॉड करत असतात, ती फ्रॉड असतात, किंवा आपल्यामध्ये शिरून माझ्या चॅनलला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा असली लोकंसुद्धा असतात आणि न ऑर्डरची लोकंसुद्धा असतात. नवीन लोकं जेव्हा माझे व्हिडिओ बघतील किंवा कमेंट वाचतील तेव्हा त्यांना काय वाटेल की हिच्याकडनं काही मिळत नाही, ही फ्रॉड आहे. हे करण्यासाठी दुसरे चॅनलवाले, मी डायरेक्ट म्हणते, दुसरे चॅनलवाले माणसं ठेवतात माझ्या ह्याच्यावरती कमेंट करायला की ही दुकान गुंडाळून घरी जाईल. तर त्यांना हे चॅलेंज आहे, मी दुकान गुंडाळून घरी जाणार नाही, पण तुम्ही घर गुंडाळून झोपडी बांधू नका म्हणजे झालं. कारण माझ्या मा-, पाठीमागं माझा परमेश्वर आहे, माझी सच्चाई आहे. मी एवढ्या वर्षात जे काम केले ते सगळं माझ्या मागं आहे. त्यामुळं मी दुकान गुंडाळून कधी घरी जाणार नाहीये हे त्या व्यक्तीनं लक्षात ठेवावं. बोलताना सुद्धा जीभ दिलीये देवानं म्हणून काहीही बोलत सुटावं असं नाही, तर ते तुमचा खड्डा आहे. माझं जर ऑफिस गुंडाळून मी घरी जाणार असेल तर तुमचं घर गुंडाळून तुम्ही झोपडीत जाणार आहात. हा खड्डा तुम्ही तुमच्यासाठी खणलाय हे लक्षात ठेवा. बकासूरवाले, फ्रॉड म्हणणारे, अंधश्रद्धा म्हणणारे या सगळ्यांनी या गोष्टी ठामपणे लक्षात ठेवा. मी बाकीच्या यूट्यूबर सारखी नाही की गप्प बसेल आणि गिळून टाकेल, कारण मी काम रोख करते, त्यामुळं चोख बोलते सुद्धा. त्या दोन असू दे, बाकी सगळ्यांना जरी माझ्या व्हिडिओचा त्रास झाला असेल तरी सुद्धा बाकीचे सगळे सावध होतील की ताईच्या नादी लागावं कसं हे लक्षात घ्यायचं. आणि ज्यांना माझ्या नादी लागायचंय त्यांनी संपूर्ण आपल्या नावासकट I D टाकायची आणि इथं व्हॉट्सअपला पण यायचं नावासकट. तुमचे पॉईंट अँड झिरो हे बघूनच मला कळतंय की ज्यांना ज्यांना आजपर्यंत व्हॉट्सअपला आपली नावं देता आली नाही ते काय करत असतील हे मलाही कळतंय. जर कुणाच्यात दम असेल, जर कुणाच्यात हिंमत असेल तर आय डीमध्ये आपलं नाव वापरा आणि मग वाईट कमेंट करा, मग मी त्या कमेंटला उत्तर देईल, हे लक्षात घ्या. अन्यथा वाईट कमेंट करणाऱ्यांचे रिपोर्ट होतील. जे काही गरज नाही आहे त्या गोष्टीची, त्या गोष्टीला जर वाईट कमेंट मला भिकारपणाला लावलं आणि मला हे लावलं आणि असली कमेंट असतील तर मी रिपोर्ट करेल, तुम्हाला माझा व्हिडिओ कधीही बघायला मिळणार नाही. आणि ज्यांच्यात हिंमत असेल त्यांनी स्वतःच्या I D सकट कमेंट करत जा. असं कुठंतरी बायकोच्या पदरामागं लपून, कशाच्या मागं तरी लपून हे असल्या कमेंट करत जाऊ नका.
स्प-, स्पष्ट मी तोंडाभांडी भांडायला तयार आहे, कारण मी काम करते, योग्य करते, मला माहिती आहे मी चांगली आहे, माझ्या परमेश्वराला माहिती आहे मी चांगली आहे, मला बाकी कुणाची, माझ्या परिवाराला माहिती आहे मी चांगली आहे. त्यामुळं बाकी फालतू लोकांची माझ्या तिन्ही चॅनलमध्ये कोणत्याही प्रकारची गरज नाही. कारण मी आजपर्यंत खूप वेळा पाहिली ही गोष्ट की तुम्हाला स्वस्त मिळालं तर तुम्हाला ते फ्रॉड वाटतं आणि महाग मिळालं तर ते तुम्हाला खूप उत्तम वाटतं. तर आता तुमच्या त्याच इच्छा पूर्ण होतील. फेब्रुवारी एक पासनं सगळ्याच्या किमती बदलून टाकणार मी. कधीही तुम्हाला ऑफरमध्ये काही मिळणार नाही, कारण ज्या ज्या वेळी मी ऑफर ठेवल्या त्या त्या वेळी हेच झालं की बाबा हिच्या वस्तूच चांगल्या नाही आहेत, ही फ्रॉड विकती, ही हे विकती, ही ते विकती, याच कमेंट सगळ्या. तर महागात घ्या तुम्ही, नाहीतर अजून कुठं जाऊन घ्यायचं तिथं तुम्ही घेऊ शकता. फक्त माझ्या चांगुलपणावर आणि माझ्या प्रोडक्ट्सवर कुणीही बोट दाखवायची हिंमत करू नका, कारण मी त्याच्यासाठी जर तुम तुम्हाला एक टॉवर नाही, ही साधी एक शुक्र रेमेडी बनवायची असेल तर मी ह्याच्यासाठी माझ्या तीन रात्री वाया घालवते. पूर्ण रात्रभर मी विचार करत असते, कोणतीही रेमेडी, कोणताही क्रिस्टल, एक एकदा पंधरा पंधरा दिवस जातात. आज आपलं मनी कार्ड, माझं स्वप्न होतं हे, माझं स्वप्न होतं, पण कसं साकारावं आणि कशा पद्धतीनं तुमच्यापर्यंत पोचवावं यासाठी मी सहा महिने काम केलंय. त्यावेळी ते कार्ड तयार झाले. म्हणजे मी सतत तुमच्यासाठी काम करत असते आणि तुम्ही सतत वाईट कमेंट करून मला छळत असता किंवा ऑर्डर तुम्ही, एक दुसरी गोष्ट अजून, तुम्ही ऑर्डर कशी करता, तुम्ही डॉक्टरकडे कधी जाता, तुम्हाला खोकला झालाय, सर्दी झाली तरच डॉक्टरकडे जाता. त्याच पद्धतीनं माझं काम आहे. तुम तुम्हाला घराला तुमचे विद्यार्थी काम करत नाही, अभ्यास करत नाहीत, म्हणून तुम्ही मला सरस्वती क्रिस्टल मागाल. कधी मागाल? ज्यावेळी तो व्हिडिओमध्ये मी दाखवते, मी प्रत्येक गोष्टीची माहिती देते. वैशू, गीता, सीमाताई जे कुणी नीट व्हिडिओ बघतात माझे, अनिता यांनी आज कमेंट करून सांगावी की कोणतीही गोष्ट अशी आहे की ती कशी वापरावी हे मी सांगितलं नाही. हां, मी व्हॉट्सअप ह्याला यूट्यूबला कमी व्हिडिओ टाकते, का तर ती कॉपी असती, अर्धवट ज्ञानानं लोक तुम्हाला लुबाडतात, म्हणून मी पूर्ण माहिती देत नाही. माझ्या स्टेटसला नाही तर माझ्या लाईव्हला पूर्ण माहिती असती, हे ब्रेसलेट वापरावं कसं, ही रेमेडी वापरावी कशी, असं संपूर्ण दोन अडीच तास मी बडबड करते आणि त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवते. पण तुमचा परत रिप्लाय मला हाच असतो, आता राशी ब्रेसलेट, राशी पेन, राशी क्रिस्टल वापरायचं कसं हे शंभर वेळा सांगून झालं, तरी सुद्धा तुमचा मेसेज असतो पैसे घेतीस मग परत परत सांगायला काय होतं. पैसे घेती म्हणजे तुम्ही मला विकत घेतलंय?
की मी तुम्हाला शंभर वेळा सांगेन, मी विचारेल तेव्हा तुम्ही सांगितलं पाहिजे, कारण तुम्ही माझ्याकडनं आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये घेतले. अरे आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये म्हणजे झालं काय, त्यातलं मला काय मिळालंय हा हिशोब तुम्ही करता का? तुमच्यासाठी चांगलं व्हावं म्हणून जर एवढे कष्ट करून जर ही बोलणी खायची असतील तर तुम्हाला मला टाटा बाय बाय करावंच लागेल. तर याच्यानंतर मला एक सगळ्यांचं डोक्यात आलेलं आहे सगळं की जे महाग ते चांगलं, जे स्वस्त ते घाणेरडं, ही तुमची बुद्धी आहे, ही गरिबीची लक्षणं आहेत. जेव्हा माणसाच्या मनात असे विचार येतात ना, ती गरिबीची लक्षणं असतात. पण जेव्हा माणूस हुशार असतो, आज आपल्याकडच्या काही बायका इतक्या हुशार आहेत, वर्ष म्हणजे तीन तीन चार चार महिने एकही त्या काही माझ्याकडनं घेत नाहीत, पण ऑफर आली की दणकून त्यांचे दहा वीस हजाराचे ऑर्डर असतात. म्हणजे काय, त्यांना डोकं आहे की ताई आज नाही उद्या ऑफर काढेल त्यावेळी आपण ते घेऊया, आणि भरघोस खरेदी ती त्यावेळी करून टाकतात. मग हे लक्षात घेतं का कुणी की ऑफरमुळे तुम्हाला किती फायदा होतो? नाही, ऑफर काढती म्हणून मी ऑफिस गुंडाळून घरी जाणार आहे, दुसऱ्याच्या पोटावर पाय देते, मी ऑफर काढते, मी डायरेक्ट तुम्हाला किमती सांगते म्हणजे तुमच्या पोटावर पाय देते, तुमच्या पोराबाळांना खाऊ पिऊ देत नाही. काय काय आहे हे? स्वतःच्या बुद्धीचा वापर करा आणि पुढं जा. हे असं दुसऱ्याला कमेंटला वेळ वाया घालवू नका, आणि ते पण आपल्या कुणाच्या तरी आय डीवरनं त्याहून घालवू नका. हिंमत असेल तर आपल्या आपल्या आय डीवरनं आपण मला कमेंट करत जावा. एवढंच मला सांगायचं होतं. रागाचा पारा भरपूर सारा आहे, त्यामुळं व्हिडिओ केलेला आहे. पण जे चांगले आहेत माझ्याबरोबर, ज्यांना हे पटतं माझं, त्यांनीच माझ्याबरोबर राहा, अन्यथा येऊ नका. त्यांना अगदी ओम साईराम.